नमस्कार मंडळी, मी मिळात वारंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. अशा या ब्लॉगच्या माध्यमातून आहोत आपल्या सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी तालुक्यातील सरमळे हे गाव. अ, सरमळे गावातील नांगरतास या वाडीत आपण आहोत आणि आज या ठिकाणी श्री रामरक्षक अ, जे मंदिर आहे त्या ठिकाणी अ, वार्षिक जत्रोत्सव आहे. त्याची काही क्षणचित्र आहेत ती आपण बघणार आहोत. आणि या ठिकाणी देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्यमंडळ अ, चेंदवण यांचा नवीन नाट्याचा शुभारंभसुद्धा या ठिकाणी होतोय. ट्रिक्सिनचा पातिव्रत्य तेज अर्थात शिवचक्रतीर्थ महिमा हा नाट्यप्रयोगसुद्धा या ठिकाणी सादर होतोय. नेमका कशा रीतीने होतोय, कलाकार नेमके कोणकोणत्या भूमिका सादर करतायत, हे सगळं काय आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर सुरुवातीला आपण दर्शन घेऊया आणि कलाकारांकडून जाणून घेऊया नेमका त्यांच्या भूमिका काय काय आहेत त्या.
तरी कमी झाली आता.
दुखणार ना दुखता.
नाही दुखणार नाही आता.
आतमध्ये थंडी नाही ना, गिरायका बघला म्हणजे थंडी होते.
खाली देवळाकडे येताना फोन लाव. दर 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 संपतो.
अ, हे जे आपण बघतोय अ, या ठिकाणी अ, बघितल्यानंतर लक्षात येतं की या जत्रोत्सवासाठी आलेले सर्व भाविक आहेत ते अ, प्रत्येकाच्या घराघरात अ, त्यांची सेवा, जेवण वगैरे दिलं जातं. अ, तसंच या ठिकाणी आपण आहोत, हे सगळं आपण बघतोय. अ, प्रत्येकजण हे जे भाविक आहेत, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील किंवा लांब लांबून जे पाहुणे वगैरे आले असतात त्यांच्यासाठी प्रत्येक घरामध्ये अशा स्वरूपाचं वातावरण असतं. अ, हे आपण पाहतो. आणि या घराचे नाव तुमचं?
अविनाश गावडे.
अविनाश गावडे आपल्यासोबत आहेत. अ, हे जे जत्रोत्सवासाठी अ, सगळे भाविक वगैरे येतात, अ, हे जेवणाचा कार्यक्रम कसा काय असतो, म्हणजे त्याचा वार्षिक काय?
आणि वार्षिक परंपरा आहे आणि परंपरेनुसार आम्ही मटण, चिकन, पोळ्या बिळ्या दरवर्षी बनवतो.
हां, ओके. आणि सगळे त्याचा आस्वाद घेत असतात,
हो, भाविक आवडीने येतात.
येतात. आणि प्रत्येकजण असं प्रत्येक घरामध्ये असं वातावरण असतं.
हो, प्रत्येक घरामध्ये वातावरण असतं.
साधारणतः या वाडीत घरं किती आहेत?
साधारण घरं सत्तर एक आहेत.
सत्तर घरं. आणि त्या प्रत्येक घरात अशा स्वरूपाचं हे वातावरण अ, बघायला मिळत असतं. आणि हे या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मी नाथवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अ, दाखवायला मिळते. अ, या अगोदर साधारणतः सात ते आठ अ, पंक्त्या या येऊन गेलेल्या आहेत आणि आता ही अ, पुढची पंगत आणि यानंतर सुद्धा येणार आहेत. अ, या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद. साधारणतः ह्या वाड्यामध्ये आपण अ, मगाशी बोलले ते सत्तर ते ऐंशी घरं ह्या वाड्यात आहेत आणि प्रत्येक घरामध्ये अशा स्वरूपाचा अ, जो माहोल आहे तो आपल्याला बघायला मिळत असतो. अ, माझ्यासोबत अ, दशावतारी अ, हितचिंतक स्वप्नील परब आहेत. हे अ, जत्रेला आल्यानंतर जे पाहुणचार जो होतो हे बघितल्यानंतर कसं वाटतंय?
खूप छान. <clears throat> आता आम्ही इकडे सरमळे-नांगरतासला आलो आहे जत्रेनिमित्त आणि इकडे आमची सरमळे नागरतासचे सुप्रसिद्ध बुवा सिंधुदुर्गातील संजयजी गावडे यांनी आमचा जो आता इथे आपल्या मित्रपारा परिवारातर्फे जो आमचा आदरातिथ्य केला तो खरंच कधी न विसरण्यासारखा.
ओके, धन्यवाद. अ, ही अशा स्वरूपाची प्रत्येक अ, ठिकाणी जे अ, या पंचक्रोशीतील असेल किंवा लांब लांबून जे मित्रपरिवार येतात त्यांना अशा प्रकारची जेवणाची सोय अ, पाहुणचार केला जातो. पोळ्या असतात, अ, अन्य जे काही खाऊ आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलं जातं. हे अ, गावड्यांचं घर आहे, मगाशी ज्यांच्याशी आपण संवाद साधला तेच.
आपण सगळी घरातली कामा करूया, बायले दुखयतला कसा नाही ना झाला वरू. आणि दुसऱ्या दिवशी आपण हो हजेत आला आणि बुलेत आला, शिरा पडला त्या लुडव्या मो या पुढाऱ्याने माका शाप फसयले आणि खाका खाल्याने आपला व्यवस्थित आणि माका फसयले आणि बरो माका काहीतरी पेजेक आधार घाललो असतो असा फिराक नको होता. हडे तडे बघलोय हो इथं व्यवहार काय जमाचो नाही. त्या महाराजांकडे कामाक रावाया, ह्या महाराजांकडे कामाक रावलंय ऐकला, पण देवाच्या देवीन ह्या बरा चालला कसं जाता रात्र इली काय शिरा पडला तर आठवण येता. पण महाराजे कसा काम करू वया बरा कसा माका जबाबदारी दिल्यानी हा बागेत लक्ष देऊ वयो. आणि रोज कसा महाराणी कसा देवपूजेना फुला लागत ती बरा रोज काढून देऊ वही बाका रोज तिसरा दिवस चुकता.
तीस नंबरची कोणी गाडी लावली ती जरा प्लीज जरा बाजूला करावी. एम एच झिरो सात क्यू पंच्याऐंशी चौतीस.
आई भरारी देवी मंडळ यांकडूनही माझ्या कलेचा गौरव करून बहुमूल्य शंभर रुपयाचं पारितोषिक झालंय. पारितोषिकाचा
ठिकाणी श्रीदेव रामरक्षक अ, जे नांगरतास या वाडीत अ, सरमळे गावातील आपण पोचले आहोत आणि हा वार्षिक जत्रोत्सव असतो या ठिकाणी. आणि या जत्रेचं जे काही आख्यायिका आहे त्याचं स्वरूप <clears throat> काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अ, नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र परशुराम देसाई.
राजेंद्र देसाई. आणि हे आपले अ, अविनाश गावडे आपल्यासोबत आहेत.
अविनाश रामचंद्र गाडे.
अ, हा जो अ, देवाचं हे ठिकाण आहे त्याची आख्यायिका किंवा त्याचे आलेले अनुभव किंवा अ, ह्याचं आध्यात्मिक जे काही माहिती आहे, संबंध आहेत, काय सांगाल त्याविषयी?
आमचं गाव सरमळे. सरमळे गावचं देवस्थान आमचं सातेरी भगवती आहे. आणि त्याचप्रमाणे हे रामरक्षक देवस्थान हे राष्ट्रोळी स्वरूपात आहे. तर त्या देवाने आम्हाला बऱ्याचशा गोष्टी अशा अनुभवायला दिल्यात की <clears throat> त्यातून बरंचसं आम्हाला हे मिळालेलं आहे. बऱ्याच रोगराई गावात आली तरी आमच्या रोगराईत आम्ही जरी गारणं केलं तरी ते निघून जातं. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे ह्या देवाची आख्यायिका अशी आहे की आमच्या गावात पूर्वी एक बाई <clears throat> रात्रीच्या वेळी येत होती. अंधारातून येत असताना तिला सोबत कोण नसल्यामुळे तिने देवाचा धावा केला रामरक्षकाचा. तर त्यातून कोणतरी माणूस एक कंदील घेऊन तिला सोबत आला. तो <clears throat> आमच्या सीमेपर्यंत येऊन तो नंतर गायब झाला. ही अशी त्याची आख्यायिका आहे. त्याचप्रमाणे ह्या गावाचं नाव नांगरतास पडण्याचं कारण म्हणजे पूर्वी कुठेतरी असं घडलं की देवाने कुठेतरी पाणी ते हे करण्याचं हे केलं, दुसऱ्या ठिकाणी वळवण्याचा प्रयत्न केला पाणी, परंतु आमच्या रामरक्षक देवाने त्यावेळी नांगरतास म्हणजे नांगर घेऊन तास मारलं आणि ती नदी आमची आमच्या बाजूलाच वळवली. त्यामुळे आमच्या गावात पाण्याचा स्रोतसुद्धा जो आहे तो नदीच्या पाणी पाणीच आम्हाला नदीचंच प्यावं लागतं. इथे विहीर वगैरे होत नाही. दाभेल गाव म्हणा किंवा नांगरतास गाव, आमच्या गावात विहीर हा स्वरूप नाही. विहीर जर असलीच तर त्यात किडे वगैरे पडतात. आम्ही प्रयोग करून बघितलेले आहेत. विहीर आमच्याजवळ दोन होत्या, त्या विहीर आता आम्ही त्या नष्ट करून टाकल्या ह्या गोष्टीमुळे. त्यामुळे पाण्यासाठी आम्हाला नदीचंच पाणी वापर करावा लागतो. अशी ही साधारणतः आमची आख्यायिका देवाची आहे.
ओके, <clears throat> धन्यवाद या ठिकाणी माहिती दिलात.
धन्यवाद.
हे जे काही आध्यात्मिक जी काही माहिती आहे या ठिकाणी श्रीदेव रामरक्षक हा जो काही उत्सव असतो वार्षिक जत्रा, त्यानिमित्तानं घेण्याचा प्रयत्न आला आहे. या ठिकाणी नाट्यप्रयोगसुद्धा सादर करण्यात येतो दरवर्षी. टिक्सिन नाट्यप्रयोग या ठिकाणी आज सादर करण्यात आला होता. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ईश्वरा सर्वात्मका सर्वेश्वरा गंगाधरा शिव.
गंगाधरा शिवसुंदरा जय जय. करुणाकरा सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका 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 सर्वे. गेले मरण गोपाळा.